मागील वर्षीच्या खरीप हंगामातील पिके आणि रब्बी हंगामातील पिके यांचं उत्पादन हे कमी झालेलं आहे आणि त्यात भर म्हणून भावसुद्धा मागच्या वर्षी खूपच प्रमाणात कमी होते आणि त्याचमुळे शेतकऱ्याची उत्पादकता ही कमी झालेली आहे आणि त्याचमुळे आता राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी व्हावी असं वातावरण सध्या तयार होते आणि त्याची सुरुवात हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली असून त्या कर्जमाफीसाठी उपोषणसुद्धा केलेलं आहे. तसेच हॅशटॅग ट्रेडसुद्धा ट्रेंडिंगमध्ये येत आहे. या सर्व घटकामुळे सध्या राज्यामध्ये कर्जमाफीचं वातावरण हे निर्माण झालेलं असून आता सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशनसुद्धा सुरू होत आहे आणि त्यामध्ये हा मुद्दा मोठ्या प्रमाणावर गाजेल असे आता वाटत आहे. एकूणच शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बघता सत सरकारने कर्जमाफीची घोषणा करावी यासाठी सध्या सर्वच आग्रही आहे. शिवाय राज्यातील झारखंड आणि तेलंगणा राज्यातील सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि याच धर्तीवर आपल्या राज्यातील शेतकरी, विरोधक आणि शेतकरी संघटना ही सरकारला कर्जमाफी करावी अशी मागणी करत आहेत. त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. रामराम मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एकतीस हजार कोटीची कर्जमाफीची सध्या राज्यामध्ये घोषणा केलेली आहे आणि त्यामुळे सध्या सर्वत्र कर्जमाफीच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता राज्यात सुद्धा मोठ्या परम प्रमाणात कर्जमाफीची मागणी होऊ लागली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, शिवसेने उबाठाचे संजय राऊत आणि किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सुद्धा राज्यामध्ये कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी शेतकऱ्यातर्फे सरकारला केलेली आहे. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सुद्धा एक जुलैपासून राज्यामध्ये शेतकरीच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करण्याची तयारी दर्शवली आहे. या राजकीय नेत्याच्या मागणीवरून असं दिसते की सरकारने आता कर्जमाफी करावी, अन्यथा येणारं पावसाळी अधिवेशन हे वादळी होण्याची शक्यता आहे असं यांच्या वक्तव्यावरून आपल्याला दिसत आहे. देशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या ह्या आपल्या राज्यात होतात आणि ही होतात आणि ही नक्कीच आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे राज्य सरकारने घोषणा न करता शेतकऱ्यासाठी प्रत्यक्ष कृती कृतीयुक्त शेतकरी कर्जमाफीची घोषणा करावी आणि ती अंमलात आणावी अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्याकडून होत. विरोधक आणि शेतकरी नेते यांच्या अजेंड्यावर सध्या कर्जमाफीचा मुद्दा आल्याचं आपल्याला दिसत. दिनांक सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत असून या अधिवेशनामध्ये शेतकरी कर्जमाफीची मागणी मोठ्या प्रमाणावर अजेंड्यावर राहू शकते असं यांच्या वक्तव्यावरून आपल्याला दिसत आहे. यासाठी कारण असू शकते ते विधानसभेच्या निवडणुका. विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात. तसेच महायुतीबद्दल शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येत आहे आणि त्याचा फटका यावेळेस आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये बसताना दिसलेला सुद्धा आहे आणि त्याचमुळे आता विधानसभेमध्ये सुद्धा शेतकऱ्याची भूमिका निर्णायक राहील असं आता वाटत आहे. त्यामुळे पावसाळी अधिवेशनामध्ये सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकतं असं आता सर्वांना वाटत आहे. मागील वर्षीच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साडेसहा हजार कोटीच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण ती फक्त घोषणा. तसेच या अगोदरसुद्धा दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये अनुक्रमे महायुती आणि महाविकास आघाडी यांनी सुद्धा सरसगट शेत कर्जमाफीची घोषणा केली होती, पण तेव्हासुद्धा सरसकट कर्जमाफी ही झालेली नाही. म्हणजे तेव्हासुद्धा शेतकऱ्याचा भ्रमनिरास झालेला होता. त्यामुळे सरकारने फक्त घोषणा न करता कृतीयुक्त शेतकऱ्यांना आर्थिक जोखंडातून बाहेर काढावे अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. सध्या शेतकरी हा मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. मागील वर्षी उत्पादनसुद्धा कमी झालं आणि सरकारच्या काही चुकीच्या निर्णयामुळे भावसुद्धा पडले आणि आता त्यामध्ये भरीस भर म्हणून निरिष्टाच्या किमतीनं खरीप हंगामाच्या तोंडावर ह्या किमती मोठ्या स्वरूपात वाढल्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक गणित हे बिघडलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की ते तेलंगणाच्या धर्तीवर सरसकट कर्जमाफी करावी. राजकीय दबाव, शेतकऱ्यांची मागणी आणि समोरील येणाऱ्या विधानसभा निवडणुकाच्या धर्तीवर यावर्षी या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकार कृतीयुक्त कर्जमाफी करेल अशी अपेक्षा आहे आणि त्याला दुजोरा देणारी मतेसुद्धा बँकिंग क्षेत्रातून व्यक्त होत आहेत. झारखंड आणि तेलंगणा या राज्यानंतर कर्जमाफीची घोषणा हे आपलं राज्य करू शकतं असं बँकिंग क्षेत्रातल्या जाणकारांना वाटत आहे. त्यामुळे राज्य सरकार सरसकट कर्जमाफी करणार का का फक्त पावसाळी अधिवेशनात घोषणाचा पाऊस पडेल हे आता लवकरच स्पष्ट होईल. शेतकरी मित्रांनो, यावेळच्या विधानसभेचा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बघून तसेच मागणी बघून नक्कीच यावर्षी राज्य सरकार सरसकट कर्जमाफी करेल अशी आपल्याला अपेक्षा आहे आणि हे सरकार शेतकरीपूर्वक निर्णय घेईल असं सुद्धा आपल्याला या सरकारकडून अपेक्षा ठेवता येईल. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.